आपण सगळेच आनंदी होण्याचा प्रयत्न करतो, नाही का? पण आपला मार्ग तो अनेकदा चुकतो. आपण वस्तूंमध्ये, पदव्यांमध्ये, नात्यांमध्ये आनंद शोधतो आणि तो सतत निसटून जातो. जणू काही आपण एका अशा पत्त्यावर पोचण्याचा प्रयत्न करतोय जो नकाशातच चुकीचा दिलाय.
हो.
बरोबर. आज आपण ज्या पुस्तकावर चर्चा करणार आहोत ते The Art of Happiness आपल्याला हेच सांगतं की आपण चुकीच्या ठिकाणी शोध घेत आहोत. चला तर मग आनंदाचा योग्य पत्ता काय आहे याचा शोध घेऊयात.
आणि यातली सगळ्यात सुंदर गोष्ट ही आहे की हा पत्ता आपल्याला दोन वेगवेगळ्या जगांतून आलेले दोन लोक मिळून सांगत आहेत. एक आहेत DalaiLama, जे तिबेटी बौद्ध परंपरेचं मूर्तिमंत रूप आहेत, आणि दुसरे आहेत हॉवर्ड कटलर, एक आधुनिक पाश्चात्य मानसोपचार तज्ज्ञ. यांची जुगलबंदीच या पुस्तकाला खास बनवते. म्हणजे हे केवळ आध्यात्मिक उपदेशाचं पुस्तक नाहीये, तर त्याला विज्ञानाची आणि तर्काची जोड आहे.
अगदी. चला तर मग या संवादात खोलवर शिरूया आणि पाहूया की आनंदाचं हे कौशल्य आपण रोजच्या जगण्यात कसं वापरू शकतो. पुस्तकाची सुरुवातच एका अशा प्रश्नाने होते जो आपण स्वतःला क्वचितच विचारतो. लेखक विचारतात, आपण हे सगळं करतोय कशासाठी? नोकरी, कुटुंब, पैसा या सगळ्या धावपळीमागचा अंतिम हेतू काय?
आणि DalaiLama याचं अगदी साधं उत्तर देतात, आनंद. आपल्या प्रत्येक कृतीमागे, प्रत्येक इच्छेमागे अंतिम ध्येय हे आनंदी होणंच असतं. आपल्याला नवीन गाडी हवी असते कारण आपल्याला वाटतं की ती आपल्याला आनंद देईल. आपल्याला प्रमोशन हवं असतं कारण त्यामुळे समाधान मिळेल असं आपल्याला वाटतं. पण इथेच आपली गल्लत होते.
म्हणजे आपण साधनांनाच साध्य समजायला लागतो. बरोबर. गाडी किंवा प्रमोशन हे आनंदाचं साधन आहे, पण आपण त्यालाच आनंद समजतो आणि ते मिळाल्यावर लक्षात येतं की आनंद तर अजूनही दूरच आहे.
अगदी. आणि म्हणूनच DalaiLama म्हणतात की खरा आनंद हा बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नाही, तो पूर्णपणे आपल्या मनाच्या अवस्थेवर, आपल्या मानसिक दृष्टिकोनावर अवलंबून आहे. यासाठी ते मनाचे प्रशिक्षण किंवा मेंटल डिसिप्लिन या संकल्पनेवर भर देतात. आपण शरीर चांगलं राहावं म्हणून जिममध्ये जातो, व्यायाम करतो, पण मनाच्या आरोग्यासाठी आपण काय करतो? आनंद मिळवण्यासाठी मनालाही तसंच प्रशिक्षण द्यावं लागतं. नकारात्मक विचारांना कमी करून सकारात्मक दृष्टिकोन जाणीवपूर्वक वाढवावा लागतो.
मनाचं प्रशिक्षण ही संकल्पनाच खूप रंजक आहे. पण हे प्रशिक्षण नक्की सुरू कुठून करायचं? इथेच पुस्तकात एक असा विचार मांडतात जो मला सुरुवातीला थोडा अनपेक्षित वाटला. ते म्हणतात, आनंदाचा पाया करुणा आहे, म्हणजे इतरांबद्दलची सहानुभूती आणि प्रेम. हे थोडे विचित्र नाही का? कारण सामान्यपणे आनंदाचा विचार मला काय मिळेल याभोवती फिरतो, पण हे पुस्तक विचार उलटा करायला लावतं.
हो, आणि हा विरोधाभास, हा पॅराडॉक्स खूपच आकर्षक आहे. दलाई लामांच्या मते जेव्हा आपण सतत स्वतःच्या गरजा, स्वतःचं दुःख आणि स्वतःच्या इच्छांवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपलं जग खूप लहान आणि मर्यादित होऊन जातं. चिंता, असुरक्षितता आणि एकटेपणा वाढतो. पण ज्या क्षणी आपण आपलं लक्ष दुसऱ्याच्या दुःखाकडे वळवतो, त्याला मदत करण्याचा विचार करतो, त्या क्षणी आपलं मन विशाल होतं.
आपल्या स्वतःच्या समस्या लहान वाटू लागतात.
म्हणजे स्वतःला विसरूनच स्वतःला शोधण्यासारखं आहे हे.
बरोबर. आणि याला आता वैज्ञानिक आधारही आहे. हॉवर्ड कटलर हेच या पुस्तकात स्पष्ट करतात. जेव्हा आपण इतरांना मदत करतो किंवा त्यांच्याप्रती प्रेम व्यक्त करतो, तेव्हा आपल्या मेंदूत ऑक्सिटोसिन आणि डोपामाइनसारखी फील गुड रसायनं तयार होतात.
अच्छा.
म्हणजे आपलं शरीरच आपल्याला इतरांशी चांगलं वागण्यासाठी एक प्रकारे बक्षीस देत असतं. स्वार्थीपणामुळे तात्पुरता फायदा झाला तरी दीर्घकाळ टिकणारा आनंद आणि समाधान हे इतरांच्या भल्यातच मिळतं, असं आता विज्ञानही सांगतंय.
पण समजा माझी स्वतःचीच परिस्थिती खूप वाईट आहे, मी स्वतःच दुःखात आहे, तेव्हा मी दुसऱ्याला काय मदत करणार? उलट मलाच मदतीची गरज असते. अशा वेळी करुणेचा विचार कसा करायचा?
हा खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे. पुस्तक हे सांगत नाही की तुम्ही स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष करा, पण ते हे नक्की सांगतात की अशा कठीण परिस्थितीतही आपल्यापेक्षा जास्त दुःखी कोणीतरी आहे याचा विचार केल्याने आपल्या दुःखाची तीव्रता कमी होते. करुणा म्हणजे फक्त काहीतरी मोठी मदत करणं असं नाही. एखाद्याचं दुःख फक्त ऐकून घेणं, त्याला एक सहानुभूतीचा शब्द देणं ही सुद्धा करुणाच आहे. याने समोरच्याला तर आधार मिळतोच, पण आपल्यालाही आपल्या दुःखातून बाहेर पडायला एक नवी दिशा मिळते.
ठीक आहे, म्हणजे करुणा आणि इतरांचा विचार करणं हे महत्वाचं आहे. पण हे सगळं बोलायला सोपं आहे जेव्हा आयुष्य सुरळीत चालू असतं. पण आपल्या आत ज्या नकारात्मक भावना आहेत त्यांचं काय करायचं? मला आठवतंय, एकदा रहदारीत म्हणजे ट्रॅफिकमध्ये कोणीतरी चुकीच्या बाजूने आलं आणि माझ्या मनात रागाचा इतका कल्लोळ माजला, त्या क्षणी करुणेचा विचारही शिवला नाही. मग राग, मत्सर, भीती यांसारख्या भावनांवर नियंत्रण कसं मिळवायचं?
आणि पुस्तक हे मान्य करतं की या भावना नैसर्गिक आहेत, त्या दाबून टाकायच्या नाहीत. राग येणं स्वाभाविक आहे, पण त्या रागाच्या आहारी जाऊन आपण काय करतो हे आपल्या हातात आहे. यासाठी काही ठोस उपाय सुचवले आहेत. पहिला उपाय आहे विश्लेषण, म्हणजे राग आल्यावर त्या भावनेकडे त्रयस्थपणे पाहणं. मला राग का आला? या रागाचा माझ्या शरीरावर आणि मनावर काय परिणाम होतोय? यातून काही चांगलं निष्पन्न होणार आहे का? असे प्रश्न स्वतःला विचारणं.
बरं, म्हणजे त्या क्षणी प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडं थांबून विचार करणं.
अगदी. दुसरा उपाय आहे संयम, पेशन्स. संयम म्हणजे दुर्बलता नव्हे, तर ती एक प्रचंड मोठी ताकद आहे. ज्या व्यक्तीने किंवा परिस्थितीने आपल्याला राग आणला आहे तिच्याबद्दल वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करणं. कदाचित ती व्यक्ती स्वतः कोणत्या तरी तणावाखाली असेल. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे क्षमाशीलता, फॉरगिव्हनेस.
क्षमा आपण दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःच्या मानसिक शांततेसाठी करतो. कारण द्वेष मनात ठेवल्याने आपण स्वतःच्याच मनात एक विषारी बीज पेरत असतो.
यातलं एक वाक्य खूप विचार करायला लावणार आहे. राग क्षणिक असतो, पण त्याचे परिणाम दीर्घकाळ टिकतात. आपण रागाच्या भरात एखादं वाक्य बोलून जातो, पण त्यामुळे नात्यात जो कडवटपणा येतो तो वर्षानुवर्ष तसाच राहतो. त्या एका क्षणावर नियंत्रण मिळवणं हेच खऱ्या अर्थाने आनंदाचं कौशल्य आहे.
खरं आहे. आणि हे रोजच्या सरावानेच शक्य आहे. जसं आपण रोज व्यायाम करून स्नायू बळकट करतो, तसंच संयम आणि क्षमाशीलतेचा सराव करून आपण आपलं मन बळकट करू शकतो.
ठीक आहे, म्हणजे रोजच्या त्रासांवर आणि नकारात्मक भावनांवर मात करता येते. पण जेव्हा आयुष्यात खरोखर संकट येतं, जसं की गंभीर आजारपण, आर्थिक नुकसान किंवा जवळच्या व्यक्तीचा मृत्यू, अशा मोठ्या दुःखाच्या प्रसंगी या सगळ्या विचारांचं काय होतं? तेव्हा आनंदी राहण्याचा विचार करणं शक्य आहे का?
इथे पुस्तक आपल्याला एक खूप वेगळा दृष्टिकोन देतं. ते सांगतं की दुःख आणि संकट हे जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. ते टाळता येणार नाहीत, पण त्या संकटांना आपण काय प्रतिसाद देतो हे पूर्णपणे आपल्या हातात असतं. आपण संकटाला एक शिक्षा म्हणून पाहू शकतो किंवा शिकण्याची एक संधी म्हणून.
संधी? दुःखात संधी कशी असू शकते?
पुस्तक सांगतं की दुःख आपल्याला अधिक कणखर, अधिक सहनशील आणि अधिक दयाळू बनवतं. ज्याप्रमाणे अग्नी तापूनच सोन्याचं तेज वाढतं, त्याचप्रमाणे संकटांच्या अनुभवातूनच आपलं चारित्र्य घडतं. ज्या व्यक्तीने कधी दुःख अनुभवलंच नाही, ती व्यक्ती दुसऱ्याच्या दुःखाची कल्पनाच करू शकत नाही. दुःख आपल्याला मानवी अस्तित्वाची सखोल जाणीव करून देतं. याचा अर्थ असा नाही की दुःखाचा आनंद मानायचा आहे, पण त्या दुःखात अडकून न राहता या अनुभवातून मी काय शिकू शकेन हा दृष्टिकोन ठेवल्यास त्यातून बाहेर पडण्याची ताकद मिळते.
आणि मला वाटतं अनेकदा आपल्या दुःखाचं मूळ बाहेरच्या परिस्थितीत नसतं, तर ते आपल्या आतच असतं. सतत इतरांशी तुलना करणं, त्याच्याकडे माझ्यापेक्षा चांगली नोकरी आहे, तिचं आयुष्य माझ्यापेक्षा जास्त चांगलं आहे, ही तुलनाच आपल्याला आतून पोखरत असते.
बरोबर. आणि इथेच आत्मस्वीकृतीचा मुद्दा येतो. पुस्तक सांगतं की आनंदी राहण्यासाठी स्वतःला जसे आहात तसे स्वीकारणं खूप गरजेचं आहे. यात केवळ आपले गुणच नाहीत, तर आपल्या मर्यादा, आपल्या चुका स्वीकारणंही आलं. आपण प्रत्येक गोष्टीत परिपूर्ण असू शकत नाही हे मान्य करणं खूप महत्वाचं आहे.
पण स्वतःला स्वीकारणं आणि आहे त्या परिस्थितीत समाधान मानून प्रयत्न सोडून देणं यात एक बारीक रेषा आहे, नाही का? पुस्तकात यावर काही भाष्य आहे का?
खूप छान मुद्दा आहे हा. आत्मस्वीकृती म्हणजे आळशीपणा किंवा प्रगती थांबवणं नव्हे. आत्मस्वीकृती म्हणजे स्वतःसोबतचा अंतर्गत संघर्ष थांबवणं. मी असा का आहे किंवा मी तसा का नाही या विचारांनी स्वतःला त्रास देणं थांबवणं.
जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो, तेव्हा आपण इतरांशी तुलना करणं बंद करतो आणि आपली ऊर्जा स्वतःला अधिक चांगलं बनवण्यासाठी वापरू शकतो. आत्मस्वीकृती हा शेवट नाही, तर खऱ्या अर्थाने बदलाची सुरुवात आहे. कारण जोपर्यंत तुम्ही कुठे आहात हे स्वीकारत नाही, तोपर्यंत तुम्ही कुठे जायचे ठरू शकत नाही.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? The art of happiness आपल्याला शिकवतो की आनंद हे कुठून तरी मिळवण्याचं ध्येय नाही. जसं की एखादी वस्तू विकत घेणं किंवा एखादं पद मिळवणं. तो काही लॉटरीचा जॅकपॉट नाहीये.
नाही, अजिबात नाही. उलट आनंद हे कौशल्य आहे, एक स्किल आहे. जसं आपण सायकल चालवायला शिकतो, एखादं वाद्य वाजवायला शिकतो किंवा एखादी नवी भाषा शिकतो, तसंच आनंदी राहायलाही शिकता येतं आणि यासाठी रोज सराव लागतो.
आणि या कौशल्याचे मुख्य स्तंभ म्हणजे मनाला योग्य प्रशिक्षण देणं, इतरांबद्दल करुणा बाळगणं, कठीण प्रसंगात संयम ठेवणं आणि संकटांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणं. हे पुस्तक आपल्याला एक प्रकारची मानसिक टूलकिट देतं.
अगदी. आणि सर्वात महत्त्वाचा संदेश हा आहे की आपल्या आनंदाचं नियंत्रण आपल्याच हातात आहे. परिस्थिती आपल्या नियंत्रणात नसली तरी त्या परिस्थितीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण नक्कीच बदलू शकतो. आनंद हा योगायोगाचा नाही, तर निवडीचा विषय आहे, हे पुस्तक आपल्याला पटवून देतं. खरा आनंद बाहेर कुठेही नाही, तो आपल्या आतच विकसित करावा लागतो.
हीच या पुस्तकाची सर्वात मोठी शिकवण आहे असं मला वाटतं.
या चर्चेतून एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. जर आनंद हे एखादं वाद्य वाजवण्यासारखं किंवा एखादी भाषा शिकण्यासारखं कौशल्य असेल, तर ते कौशल्य आत्मसात करण्यासाठी आजच्या दिवशी कोणतं एक अगदी छोटंसं पाऊल उचलता येईल?